Three cheers च्या नव्या एपिसोडमध्ये मी बघते तुमचं स्वागत करते. छान थंडीचा सीझन सुरू आहे आणि नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी महिना म्हटलं की फळं आणि भाज्या इतकी ताजी, फ्रेश, रसरशीत मिळतात की आहा हा असं होऊन जातं. बरं, या फळांपासनं छान केक्स करतात, भाज्यांपासनं वेगवेगळे सलाड्स करतात आणि शिवाय वेगवेगळ्या गोष्टी करतात, सूप्स करतात. पण काही लोकांना सलाड्स, केक्स खूप आवडतात. बरं, आवडतं पण करता येत नाही असाही प्रॉब्लेम असतो. अशा वेळी तुम्ही काय करता? तेच उत्तर घेऊन मी आली आहे. सो आज मी आले rupali deode हिला भेटायला. पुण्यात असते रुपाली आणि तिचा केक शिकवण्याचा आणि सॅलड शिकवण्याचा क्लास आहे. सो हा क्लास काय आहे हे आपण पाहूया आणि तिच्याशी गप्पा मारूया. सॅलड कोणती कोणती आहेत हे बघायला तुम्हाला नक्कीच आवडेल, तसंच केकही. सो चला, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनलमध्ये तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you.
So तुझ्या सॅलड विषयी आणि केक्स विषयी मी खूप ऐकलं, वाचलं होतं. सो काय आहे हा क्लास हे मला जाणून घ्यायला आवडेल.
मी बरेच 7-8 वर्षापासून केकचे क्लास घेते. तर केकचं मुख्य असं आहे की wholewheat cake, म्हणजे गव्हापासून, मैद्याचा अजिबात वापर न करता घरामध्ये जे इझिली अवेलेबल आपल्या इन्ग्रेडियंट्स आहेत त्यापासून मी वेगवेगळे फळांचा आणि घरातल्या इतर इन्ग्रेडियंट्सचा वापर करून गव्हाचे केक बनवते.
Okay okay okay. अच्छा.
त्यात काही बिना साखरेचेही आहेत, म्हणजे जे वृद्धांना किंवा डायबिटीजवाल्या लोकांना किंवा काही डाएट म्हणून शुगर वगैरे घेत नाही अशांसाठी, की असे किंवा मोठ्यांना पण स्नॅक्स मध्ये ते केक खाता येतात, लहान मुलांना डब्यात देता येतात.
Okay okay okay
असे हे हेल्दी केक बनवण्याचं माझ्या मुलींमुळे मला ही आवड निर्माण झाली की त्या जशा मोठ्या होत होत्या मला वाटलं की ह्यांना काहीतरी आपण हेल्दी द्यायला पाहिजे.
okay. Okay okay
so त्यांना स्नॅक्स म्हणून मी डब्यात वगैरे देत होते आणि मग माझ्या मैत्रिणींनी मला म्हटले की अगं तू आम्हालाही शिकव, याचा क्लास का नाही घेत, असं करून मी ते जरा क्लासच्या दृष्टीने प्रोफेशनल केलं.
okay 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 okay.
मग
So आज आपण कोणता केक करणार आहोत?
आत्ता सध्या बाजारात भरपूर ऑरेंजेस आहेत, सुरुवात झालीच आहे, तर आपण आज ऑरेंज केक करूया.
Okay okay okay
मी आता एक क्रिसमस स्पेशल बॅच घेणार आहे, वर्कशॉप घेणार आहे, तर त्यासाठी सगळ्यांनी नक्की एनरोल करा.
okay
त्यामध्ये मी क्रिसमस स्पेशल केक पण शिकवणार आहे.
okay okay.
तर सगळे ड्राय फ्रुट्स, फ्रुट्स जे नट्स असतात ते आपले सोक करून ठेवून कसा बनवायचा क्रिसमस केक, तोही केक असेल त्यामध्ये.
Oh yes yes. Okay
सो तुम्ही नक्की या त्या वर्कशॉपसाठी एनरोल करा.
okay.
मी लवकरच त्या बॅचची अनाउन्समेंट करेन.
येस, ओके, येस. तो ज्यांना क्रिसमस स्पेशल केक शिकायचे असतील त्यांनी नक्की संपर्क करा. सो तुझ्याकडे इतके मस्त मस्त क्लासेस आहेत, सो तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि यातनं तिच्याकडनं तुम्हाला काय काय शिकता येईल हे जाणून घ्या. पण आपण केक बघणार आहोत.
हो, आता आपण केक बघणार आहोत.
येस येस. सो केक आणि सॅलड ही कशी करते, त्याच्यात काय एक्झॅक्ट आहे तिच्या क्लासमधली स्पेशालिटी, हे आपण पाहूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
ऑरेंज केकसाठी मेनली ऑरेंजेस लागणार आहेत आपल्याला आणि कणकेचा केक आहे म्हणून कणिक, साखर, हे लोणी बटर पातळ करून घेतलंय आणि ऑरेंज मार्मालेड हे ऑप्शनल आहे, असेल घरी तुमच्या तर वापरा, नाही तर it's okay. एवढंच साहित्य आज आपल्याला लागणार आहे.
ओके, ऑरेंज मार्मालेड आपण वापरतोय, पण ज्यांना ऑरेंज मार्मालेड ज्यांच्याकडे नसेल ते काय वापरू शकतात?
तर नाही, ऑरेंज मार्मालेड टेस्ट एनहान्स करण्यासाठी आहे, ते optional आहे.
Okay okay
तर ते नसेल तर तुम्ही ऑरेंज इमल्शन किंवा ऑरेंज इसेन्स जे मिळतं ते वापरलं तर चालेल.
okay okay
आणि अगदीच काही नसेल तरी ऑरेंज झेस्ट म्हणजे ही जी सालेचं आपण हे असं काढून घ्यायचं आणि हे अगदी अर्धा चमचा वगैरे, अर्धा चमचा पण नाही, टीस्पून, हाफ टीस्पून लागतं हे जे असं फक्त त्याचं आपल्याला साल आणि व्हाईट नाही येऊ द्यायचंय आपल्याला.
okay okay okay. हे साल जे उभा भाग पण. ओके
त्याचं त्यामुळे हे असं असं घ्यायचं की बस आपल्याला खूप नकोच येते.
ओके
जस्ट जर का त्याची पांढरी बाजू आली तर त्यामुळे कडसर होऊ शकतं. हे ऑरेंज झेस्ट आहे म्हणजे साली, बस एवढं ऑरेंज झेस्ट असला तरी चालेल. ऑरेंज झेस्ट विकत मिळतं दुकानांमध्ये, पण तेवढ्यासाठी ते आणायची गरज नाही, sufficient असतं.
okay okay
हे एवढं जरी वापरलं तरी बास आहे आपल्याला.
okay okay
ठीक आहे. मग आता आपण ऑरेंज, आता तुम्ही म्हणाल की ऑरेंज पील करा, म्हणजे ऑरेंज ज्यूस काढणं किती अवघड आहे की बापरे आता ऑरेंज ज्यूस करायचा केक आहे, पण खरं ते तेवढं अवघड नाहीये.
okay
आपण जस्ट व्हिप कर, काय म्हणतात, पल्स मोडवरती एकदा मिक्सर फिरवला की त्याच्या सीड्स वगैरे काही क्रश होत नाही, ते इझिली होऊन जातं.
okay okay ओके
फक्त हे थोडे दोरे काढून घ्यायचे कारण हे कडसर असतात.
ओके
बस आता मी याचे सीड्स काढत नाहीये, हे डायरेक्ट असं तुमच्या समोर यात टाकते. तर हे शक्यतो हे दोरे आहेत ना, हे पांढरी बाजू येऊ द्यायची नाही कारण ते कडसर असतं.
okay ओके.
खूप काढायची गरज नाहीये, हे पटकन होणारं काम आहे.
पण दोरे फक्त काढायचे ना त्यातले?
हा, फक्त खूप दोरे नाही, थोडेसे येणारच, तेवढे आपल्याला वेळ नसतो काढायला, पण खूप जास्त नाही आले पाहिजे.
ओके.
वास हा, तर असा आपल्याला हा पल्स मोडवरती हा ज्यूस करून घ्यायचा आहे. एकदा जस्ट असं फिरवून घ्यायचं आपल्याला. यामुळे काय होतं की त्याचे सीड्स क्रश होत नाही, पण Juice पण निघतो, कारण Soft असतं ऑरेंज असं.
Okay. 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 ओके.
तर हे असं झालं तरी खूप आहे.
ओके.
आता हे केक करताना आपल्याला आधी ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे.
हो, हो.
तर ड्राय इन्ग्रेडियंट्स म्हणजे ही कणिक. तर 1 कप कणिक मेजरमेंट घेताना हलक्या हाताने घ्यायचं, दाबून वगैरे घ्यायचं नाहीये. तर ही 1 कप कणिक घेतली आपण. बेकिंग पावडर 1 टीस्पून आणि बेकिंग सोडा हाफ टीस्पून.
ओके.
आपण हे ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून बाजूला ठेवूया. आणि आता हा ऑरेंज ज्यूस त्यानंतर चाळून घ्यायचा, आपल्याला गाळून घ्यायचा आहे.
ओके.
आता आपण हे ऑरेंज ज्यूस बनवून घेणार, म्हणजे हे गाळून घ्यायचं आहे. आपण मगाशी जे ऑरेंजेस मिक्सरमधनं करून घेतले हे थोडेसे असेच येणार. हे बघा, ह्यातल्या सीड्स क्रश नाही झाल्यात, राईट.
हो.
हा ज्यूस साधारण 0.75 कप निघतो.
ओके.
आपल्याला तेवढाच हवाय. जे आपल्याला 0.75 कप ज्यूस हवा आहे तर तो 2चाही निघू शकतो, मोठ्या संत्री असतील तर, किंवा 3चा होऊ शकेल.
हं, हं. Okay, okay.
So आपल्याला 0.75 कप ज्यूस पुरेसा आहे.
Okay.
कमी पडला तर आपण थोडंसं पाणी घालू शकतो, पण ते अगदी 2 टेबलस्पून वगैरे याच्या पुढे लागणार नाही.
Okay.
आता आपण आत्ता केलेला हा orange juice, fresh orange juice आहे, बरोबर 3/4 पाऊण कप झालाय.
Okay. हो, हो, हो. हो.
एवढा पुरेसा आहे आपल्याला, कारण आता हे साखरेसोबत मिक्स होणार आणि त्याची वाढणार थोडंसं क्वांटिटी.
ओके. हो, हो.
तर हे मी वेट इन्ग्रेडियंट्स घेते. हा ऑरेंज ज्यूस, ह्यामध्ये अर्धा कप साखर, पिठी साखर आहे,
ओके. ओके.
आणि हे बटर आहे, पातळ करून घेतलंय मी हे लोणी.
ओके.
तुमच्याकडे लोणी नसेल तर तुम्ही कुठलंही न्यूट्रल ऑइल वापरू शकता, ज्याला त्याचा काही वास नसेल असा.
अच्छा, वास नसलेलं कुठलं गेलं ते.
वास नसलेलं कुठलंही चालेल oil, Even olive oil किंवा कुठलंही ऑइल चालेल, फक्त त्याला वास नसावा, नाहीतर मग केकला तो असा शेंगदाणा तेलाचा वास किंवा असा येऊ शकतो.
okay. ओके, ओके. ओके. हो, हो, हो. येऊ शकतो, बरोबर.
पण मी बटर प्रेफर करते, तरी ऑइलने सुद्धा हलके आणि छान होतात केक.
ओके.
म्हणजे केक हलका होण्यासाठी काय असावं लागतं, तर तेल सुद्धा महत्वाचं आहे.
तेल पण महत्वाचं आहे, पण हेल्थच्या दृष्टीने म्हणून मी घरी केलेलं हे बटर वापरलंय.
ओके. ओके.
हेल्थ म्हणजे लोणी, लोणी म्हणता येईल आपल्याला.
लोणी आपण घरी केलेलं लोणी आपण वापरू.
लोणी, पांढरं लोणी गरम करून घेतलं मी थोडं.
ओके.
तर हे जे अमूल, याच्यामध्ये तेल नसेल, लोणी नसेल, अमूल बटरही चालेल.
ओके.
पाऊण कप अमूल बटर.
ओके.
हा, हे साखर अर्धा कप घेतली, कणिक 1 कप घेतलाय, ऑरेंज ज्यूस पाऊण आणि अमूल बटर, तेल किंवा आपलं पांढरं लोणी मेल्ट करून घ्यायचं फक्त, म्हणजे घट्ट नकोय.
हो हो. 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 हो हो. हो हो.
हे असं पाव, हे 1/4 आहे.
ओके.
हे असे मेजरिंग कप मिळतात ना बाजारामध्ये, हे हल्ली सगळीकडे मिळतात.
ओके. ओके. हो. ओके.
ह्यामुळे घेतल्यावर कसं प्रमाण एकसारखं राहतं.
हो हो.
तर हे सगळं एकत्र करून घेतलंय आपण, राईट.
आणि हे असं आता एकत्र करून घेऊ.
आता हा ऑरेंज केक आहे. ऑरेंज जरा ऍसिडिक असतं, राईट.
हो हो.
ऍसिडिक असल्यामुळे आपल्याला त्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचंय.
ओके. अच्छा.
हा, ज्यामुळे ते फुटू नये, फाटू नये म्हणतो ना आपण असं, तर त्याचं कारण हेच आहे की कॉर्नफ्लॉवर घालायचं की ते ऍसिडिक असल्यामुळे आपण त्यात थोडं एक टेबल स्पून, जस्ट 1 table spoon cornflour घालणार आहोत आपण.
हो हो हो. okay. ओके.
हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहे तर ह्यात आपण हे वेट इन्ग्रेडियंट्स मिक्सिंग.
ओके. ओके. मी पण शिकू म्हणजे?
तू शिक आता म्हणजे बघ.
येस येस. सो हां, आता मीच होतो का, म्हणजे मग मलाही कळेल किती किती ओतायचं आहे तेवढं.
तर हा, हो हो हो, तूच होत म्हणजे हा.
येस. एक मिनिट, हे पण करते.
हे हो हो, हे सगळं मिक्स करून घे. खाली काही साखर किंवा काही राहू नये.
ओके.
हा, आता ह्याचा तू स्मेल बघ ऑरेंजचा कसा छान येतोय.
हां.
आपण ह्यात कुठलाही इसेन्स वगैरे अजून घातला नाहीये.
हो हो. आणि ताज्या ताज्या जो रसाळ संत्र्यांचा एक छान सुगंध याला आहे.
रस, हा हा हा,
आणि बटर जे आपण मेल्ट करून घेतलंय ना, म्हणजे ते पदार्थ छान सुगंध आहे याला.
बस. हा, राईट, बटर मेल्ट करून घ्यायचं.
हे आता याच्यात घालू ना?
हा, हे त्याच्यात घालून,
याच्यात घालू?
हो ह्याच्यात घाल.
मला सांगा किती.
नाही, हे घाल आणि हे फिरव, म्हणजे दोन्ही मिक्स, हा, घालता घालता फिरवायचं हे.
आता घालता घालता फिरवायचं. हो, hands on experience.
hands on माझ्याकडच्या क्लासचं हेच वैशिष्ट्य आहे की Class जेवढे केक आहेत ते सगळे हँड्स ऑन केक असतात, त्यामुळे खूप एंट्रीज, खूप मेंबर्स घेत नाही मी.
Okay. Okay.
मी जेवढे केक शिकवणार आहे, म्हणजे 8 ते 10 केक शिकवणार आहे, तर तेवढेच मेंबर्स घेते आणि प्रत्येकाने एक केक करायचा, म्हणजे हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळतो, कॉन्फिडन्स येतो.
Okay. Okay. ओके.
नाहीतर क्लास तर केलाय पण मला घरी जाऊन नाही जमलं असं नको व्हायला.
हो हो. हो हो, बरोबर.
तर त्यासाठी हा एक्सपिरियन्स असणं की त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्सही वाढतो की येस, हा सगळं निपटून घ्यायचं.
आता हे निपटून घ्यायचं हे पण महत्वाचं आहे.
आणि त्यासाठी हा स्पॅच्युला खूप उपयोगी पडतो.
हो, हो, हो.
इतरही आपल्याला घरातल्या सगळ्या
सो आत्ता जरी टीचरांनी मला मदत केली असेल हे काढून घ्यायला, तरी क्लासमध्ये मात्र तुमचं तुम्हाला काढायचं हं.
हा अगदी हे आपलं आपलं काढायचं.
<chuckles>
आणि मी फक्त बाजूला उभा राहून सांगते की काय तुम्हाला करायचंय.
एक मिनिट हं.
त्यामुळे काय होतं की आपल्याला खरंच केक बनवता येतो का, मेजरमेंट्स कसे घ्यायचे, ते तुम्ही स्वतःच ऑलरेडी मी काढून ठेवलेलं नसतं कुठलंही सामान, तर तुम्हाला ते कणिक वगैरे मेजर करून घ्यायचंय.
हो, हो. हो, हो. हं, हं, हं. Okay.
पिठी साखर अशा मोठ्या भांड्यात किंवा सगळ्या प्रत्येक केकसाठीचे Ingredients वेगळे आहेत, मापं वेगळी आहेत, त्याचं Baking time वेगळा आहे.
Okay. Okay. Okay.
त्यामुळे त्या पद्धतीने तुम्हाला ते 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 एक एक जण एक एक केक बेक करणार आणि जेवढे काय केक बेक होतात ते सगळे आपण ते डिस्ट्रीब्युट करून घरी घेऊन जायचे.
Okay. हं, हं. ओके. वाह! हे तर मस्तच आहे.
<laughs> हा हो, म्हणजे नक्की नक्की.
म्हणजे आज हा केक मी पण घरी घेऊन जाणार.
कारण काय होतं की मुलंही विचारतात, अरे घरी कुठे गेली होती किंवा काय.
<chuckles> हो.
आता थांबा, हे घे घे.
थांबा, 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 थांबा. मला मला मला
आता हे, हा हे ऑरेंज मार्मालेड म्हटलं, हे नसेल तुमच्याकडे, आणि हे ऑप्शनल, किती घ्यायचं किंवा काय, ह्याला काही मेजरमेंट असं काही नाहीये.
स्वतः हे मार्मलेड <unintelligible> ओके. ओके. ओके.
म्हणजे जस्ट एक टेबल स्पून असेल तर तुम्ही तेवढं घालू शकता, किंवा हे नसेल ऑरेंज इमल्शन, ऑरेंज इसेन्स असं काही घालू शकता.
ओके. हं, हं, हं.
हा, आणि हे मिक्स करतानाही खूप विगरसली मिक्स करायचं नाही, की आपल्याला हलक्या हाताने करायचं आहे हे सगळं.
ओके. Okay, okay.
Just असं होत आहे.
हो, माझं थोडंसं असं होत होतं, पण
<laughs> हा, अगदी हलक्या हाताने करायचंय.
ओके.
आणि ह्या 1 कप साहित्यामध्ये म्हणजे 1 कप कणकेमध्ये साधारण 400 ग्राम पर्यंत केक होतो.
हं, हं. हं, हं. Okay. Okay.
450, 400 म्हणजे अर्धा किलोला थोडासा कमी एवढा तो केक होतो बऱ्यापैकी.
Okay. Okay. Okay.
तर आता हे झालंय बॅटर तयार, राईट.
ओके.
ह्या केकची कन्सिस्टन्सी, कणकेच्या केकची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशीच असते. म्हणजे रिबन कन्सिस्टन्सी जशी आपण म्हणतो बाकी मैद्याच्या केकची असते तशी ती नाहीये, ही अशी आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे हे केक असे टी टाइम केक्स म्हणतो ना आपण, तसे कट करून.
ओके. ओके. म्हणजे असं ते पटकन असं पटकन पडलं असं नव्हतं, हळू पडले पाहिजेत ते.
हा हा, पण नाही, हळू पण ही कन्सिस्टन्सी अशी लक्षात येते तुमच्या. हा ठीक आहे, अगदी खूप पातळ नाहीये जशी, खूप घट्ट पण नाहीये.
ओके, ओके. पातळ नाही किंवा घट्ट पण नाही. ओके.
तर ह्याच्यासाठीचं जे मेजरमेंट आहे, 1 cup साठी पाऊण cup Orange juice, हे perfect आहे.
Okay. Okay. Okay, okay. Okay, okay. तर मला या निमित्ताने कळलं की तू हँड्स ऑन एक्सपिरियन्स देतेस.
हा.
सो तुझ्याकडे अजून कोणते कोणते तू केक शिकवतेस?
अच्छा, ह्याच्यामध्ये माझ्याकडे बनाना वॉलनट आहे, चॉकलेट आहे केक,
ओके.
Okay.
Chocolate brownies पण आहेत त्याच्यामध्ये आणि Chocolate brownie without sugar पण आहे, पण त्या गोड लागतात.
Okay. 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 Okay.
हा, पण शुगर फ्री आपण आर्टिफिशियल एजंट काही वापरत नाही.
Okay.
डेट्सचा केक आहे जो Again sugar free आहे.
Okay.
मँगो केक आहे मँगो सीझन मध्ये भरपूर, किंवा कॅरेट केक आहे आपल्याकडे, सीझनला करू शकतो आपण.
Okay. आत्ता या सीझनला तो उपयोगी पडेल. Yes. Yes.
आणखी भरपूर केक आहेत ज्याच्यामध्ये फ्रुट्सचे म्हणाल तर तुम्ही ऍपलचा झाला, आपला ऑरेंजचा झालाय, बनाना झालाय, हो, strawberry वगैरेचे पण केक असतात.
Okay. Okay. So
हे म्हणजे सगळ्याचे इन्ग्रेडियंट्स थोडेफार वेगळे आहेत, प्रमाण वेगळं आहे आणि बेकिंग टाइम शिवाय ड्राय आणि वेट इन्ग्रेडियंट्स हे कसे मिक्स करायचे हे सगळं वेगळं आहे.
okay. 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 Okay.
चॉकलेट केकची कन्सिस्टन्सी मात्र रिबन कन्सिस्टन्सी असते.
Okay.
So again हा फरक येतो की प्रत्येक केकचं सेम जे नाहीये म्हणते मी, तर तो असं की त्याच्यामध्ये आणि आपण सगळ्याच केकमध्ये खूप सारे व्हेरिएशन करू शकतो, तर ते आपण क्लासच्या वेळी डिस्कस करतो सगळे व्हेरिएशन आणि खूप मजा येते, म्हणजे सगळ्या जणी खूप एन्जॉय करतो आम्ही.
Okay. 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 हो. हो, कारण मला आत्ता स्वतःलाही हे स्वतः अनुभव घेताना मजा आली.
मजा येते भरपूर.
येस.
आणि शिवाय असं की कुणाकडे ओव्हन नाहीये, मायक्रोवेव्ह नाहीये, हा तर तो गॅसवर सुद्धा मी बेक करून दाखवते.
हो, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
आता एका वेळी एवढे केक बनवतो तर तेवढे ओव्हन माझ्याकडे नाहीये, मग मी गॅसचा ओव्हन वेगळा, गॅसवरती कढईत वेगळा ठेवते, आणखी ओव्हन मध्ये वेगळा ठेवते, OTG मध्ये एक ठेवते.
Okay. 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 Okay.
असे ते सगळे केक एका वेळी बेक, म्हणजे एक केक बनेपर्यंत दुसरा बेक होतो आणि सगळ्या माध्यमातनं तो केक कसा वेगवेगळा बेक होतो.
Okay. Okay. अरे वाह! हे तर खूप छान आहे. कारण बऱ्याच जणांकडे OTG किंवा मायक्रोवेव्ह नसतो.
हा, तरीही तो छान होतो.
मग तो कढईत कसा होतो हेही शिकायला तुझ्याकडे मिळतं.
हेही शिकायला. आणि आणखी एक सांगायचं की खूप वर्षापासून क्लास घेतेय आणि तेवढ्या वर्ष झाले माझ्याशी सगळे जोडलेले आहेत.
Yes.
असं नाही की आधी क्लास केलाय आणि आताही काही प्रॉब्लेम आला की अगं माझा ओव्हन अचानक बिघडला आणि माझं बॅटर तयार आहे तर मी काय करू, असेही मला फोन येतात मैत्रिणींचे की, आणि मग मी सांगते त्यांना की हा आता असं आहे.
Okay. Okay.
म्हणजे जे प्रॉब्लेम आपल्याला केक क्लास करताना आलेले नसतात पण मग वेळेवर येऊ शकतात.
Okay.
सो लाईफ टाईम असिस्टंट असं मी म्हणेन त्यासाठी.
Okay. Okay. So हे तू खूप छान सांगितलंस, कारण केक करताना अनेकांचा जे प्रो नाहीयेत केकमध्ये त्यांचा गोंधळ होतो. सो ज्यांना केक शिकायचा आहे त्यांनी रुपालीला नक्की कॉन्टॅक्ट करावा.
नक्की कॉन्टॅक्ट करावा.
ती खूप छान पद्धतीने पुढेही कॉन्टॅक्ट ठेवून तुम्हाला केकचे अनुभव सांगते, तुम्हाला गाईड करते. सो हे नक्की करा. सो आता आपण हा बेक करायला ठेवूया.
हो, आता आपण हा बेक करायला ठेवूया.
येस.
तर हे बॅटर आपण हे असे रेडी मिळतात की ज्याच्यामध्ये आपल्याला कुणाला गिफ्ट द्यायचं आहे केक बनवून, तर असे डायरेक्ट आपण रेडी टू हे असतात की याला लाइनिंग वगैरेची गरज नाही.
ओके. हं, हं. हं, हं. ओके.
हे असेच आणि बेक करू शकतो आपण हे.
डायरेक्ट असेच. Okay, okay.
हा, तर हे ओव्हनला चालतात.
Okay.
मी अजून ह्याच्यामध्ये नाही पाहिले गॅसवरती, पण हे चालत असावं, माहिती नाही मला.
Okay. Okay.
आणि हे तर सगळ्यांना माहितीच आहे, हे असे टीन्स मिळतात हे.
हो हो हो.
तर हे हो, ह्याला आपण बटर लावून घेतलंय, लाईन करून घेतलंय.
याला आपण बटर लावून घेतलंय. ओके.
ह्याच्यामध्ये मी पार्चमेंट पेपर किंवा लायनर आत्ता नाहीये माझ्याकडे, मी लावलेलं नाही, पण त्याने काही फरक पडत नाही, तो अगदी आरामात निघतो केक.
ओके. ओके.
म्हणजे असं असायलाच पाहिजे. मी म्हंटल ना की तुमच्याकडे काही खूप सामान नाहीये आणि तुम्हाला करायचंय आणि तेवढ्यासाठी मी सगळं जाऊन आणत बसा आणि मग मी मला काय बटर पेपरच नाहीये लावायला, असं काही व्हायला नको.
हम्म हम्म. हम्म हम्म. तर असं.
सो मी असंही सांगते की हा हे बघा, हे असं होतो केक, की Not necessary तुमच्याकडे बटर पेपर पाहिजेच आहे आणि मग तो कट करा.
ओके. ओके.
तर हे आता हे तू बघू शकतेस की तो कसा छान निघतो, जरी आपण फक्त आपण याला बटर लावून लाईन करून घेतलंय, बाकी काहीही याच्यात.
हो. हो हो.
आता हे बघ.
हो हो.
आणि ह्या स्पॅच्युलामुळे काहीही वाया जाणार नाही तुमचं.
जाणार नाही. हो. ओके.
हो. आणि तुम्हाला आवडत असेल तर डेकोरेशनसाठी तुम्ही ऑरेंज सोबत टुटी फ्रुटी टाकू शकता ह्याच्यावर, किंवा आवडत असेल तर, हे पुन्हा Optional आहे.
Okay. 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 Okay.
ह्याच्यावरती एक ग्लेज पण बनव, पण तयार झाल्यावर ह्याच्यावर एक ऑरेंज ग्लेज बनवू शकता, म्हणजे ते मी क्लासमध्ये सांगते, आपल्याकडे आता तेवढा वेळ नाहीये.
Okay. Okay. Okay.
त्याच्यामध्ये आणखी आपल्याला चोको चिप्स पण, ऑरेंज चोको चिप पण छान लागतात.
Okay. बरोबर बरोबर.
असे काही काही कॉम्बिनेशन हे जस्ट डेकोरेशन किंवा नसेल हवं डेकोरेशन तर तसंही बेक करू शकतात, पण हे असे पण ऑप्शन आहे की जे छान दिसतं, दिसायला कोणाला गिफ्ट द्यायचं आहे तुम्हाला किंवा घरीही मुलांना आल्या आल्या अगदी छान आवडेल असं हे दिसेल.
ओके. हो हो. हो. हो.
तर हा असा केक, आणि हा आपल्याला 180 डिग्री सेंटीग्रेड, 180 ओव्हनला 180ला 30 मिनिटं बेक करायचा आहे.
सो हो. ओके. ओके.
त्याआधी ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं 180ला आणि 180ला हा बेक करायचा.
ओके. ओके.
साधारण 25 ते 30 मिनिट लागतात. प्रत्येकाच्या ओव्हनचं कंपनी आणि हे जरा व्हॅरी होऊ शकतात त्या गोष्टी त्यानुसार.
हो हो. हो हो. त्यानुसार. हो. हो.
मग ह्या क्लासमध्ये मी ओव्हन वापरायचा कसा हेही होतं, म्हणजे आपोआपच ते सांगितलं जातं की हा तूच सेट करते ओव्हन.
ओके. ओके.
म्हणजे खूप जणांकडे ओव्हन असतो पण तो वर्षानुवर्ष वापरलेला नसतो, असं होतं की मग जरा भीती वाटते की नको काय झालं तर, पण मग हे असं केल्यावर लक्षात येतं की हा करू शकतो.
हो हो हो. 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 बरोबर आहे. हो हो. येस.
ओके.
सो मला अजून एक विचारायचं होतं तुला, इतकं छान तू सांगतेस, इतके तू जे काही 12-15 केक आहेत ते किती दिवसाकरता शिकवतेस?
दिवसाचं नाही हे वन डे वर्कशॉप आहे आणि हो 4 ते 4.5 तास लागतात.
ओ बर, एका दिवसात एवढे केक्स?
सगळे इन्ग्रेडियंट्स माझ्याकडेच असतात.
बर बर.
तुम्ही फक्त यायचंय <laughs> आणि मी नोट्स देईन. माझा एक बंच असतो नोट्सचा, प्रत्येक पेजवर एक केकची रेसिपी असते, कसं बनवायचं आणि काय केलंय ते आपण.
ओके. ओके. ओके.
सो तुम्हाला लिहून घ्यायची घाई गडबड नाहीये त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे सगळंच छान आहे.
हा, आणि सगळे मटेरियल पण मीच तयार ठेवणारच आहे घरी. तुम्ही फक्त बनवायचं, एन्जॉय करायचं.
ओके.
Baking is fun.
okay. Yes.
<laughs> घरी जाऊन.
आणि मग घरी जाऊन तो अनुभव घ्यायचा आणि काही अडलं की तुला विचारायचं.
हो, नक्की.
येस, सो हा अनुभव खूपच मस्त आहे.
<laughs>
तुम्ही नक्की क्लास करा आणि तुमचा अनुभव काय आहे तो सांगा. सो आता आम्ही बेक करतो.